हात पूर्ण धुवा. हा, घ्या. पहिली स्टेप यांची झालेली आहे. दुसरी स्टेप आहे, ते साबण घेतील तिथं जाऊन. जवळ नाही आपला हँडवॉश स्टेशन, ते पायावर हे करून हे करा. हात जवळ घ्या. हा, पाय दाबा त्याला, भिवू नका. हा, घ्या प्रसाद. हा, दमा दमा, अंगावर येते ते जोरात. अजून थोडं घे, आणखी थोडं घे. हा, थोडं साबण. आता हे यांची दुसरी स्टेप संपली, तिसरी स्टेप चालू आहे. पूर्ण हात जे आहे ते स्वच्छ करा, 20 सेकंद ते 40 सेकंद पर्यंत. साबण दिसला पाहिजे, फेस आला पाहिजे. समोर.
ठीक.
हा, तळवे घासा, बोट घासा बोटामध्ये टाकून, त्याच्यानंतर अंगठ्याचा भाग, त्याच्यानंतर बोटाची टोकं दोन्ही हाताची, त्याच्यानंतर मग बोटाच्या पाठीमागचा भाग, हे सगळं आपल्याला स्वच्छ करायचं आहे. असं केल्याने काय होईल? असं केल्यानं तुम्ही आजारी पडणार नाही, डॉक्टरकडे जायचं काम पडणार नाही, डॉक्टर लोक बेकार होतील. बेकार करायचं का त्यांना आपल्याला? नाही करायचं. डॉक्टर बेकार झाले तरी चालतील, आपण निरोगी राहिलं पाहिजे. यांची तिसरी स्टेप पण जवळपास संपत आलेली आहे. आता चौथी स्टेप काय आहे माहिती आहे का? हात धुण्याचं आहे. हात खाली घ्या. चौथी स्टेप, हात स्वच्छ धुणे. खळखळतं पाणी पाहिजे. आता इथं थोडं कमी आहे, पण काय हरकत नाही. दीर्घायुने पण हात छान धुतलेले आहेत, स्वच्छ दिसायला लागले हात. अगोदर काळे होते ते पांढरे झाले जातं बघा त्याचे. तळवे.